नमस्कार मित्रांनो, ज्येष्ठ मराठी अभिनेते sachin pilgaonkar यांची एकुलती एक लेक म्हणजेच अभिनेत्री shriya pilgaonkar. श्रिया ही आपल्याला नाटक, चित्रपट तसेच मालिकांमध्ये झळकताना दिसलेली आहे. परंतु वयाच्या 30वी ओलांडली असली तरीही ती आजही सिंगल आहे. तर आज आपण तिच्याबद्दल गुड न्यूज घेऊन आलेले आहोत. चला तर मग जाणून घेऊयात संपूर्ण माहिती. पण त्या अगोदर marathi kalawishva या चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली तर नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मनोरंजन विश्वातील असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. मित्रांनो, अभिनेत्री shriya pilgaonkar ही कधी लग्नबंधनात अडकणार अशी उत्सुकता आता अनेक चाहत्यांना लागलेली आहे. श्रियाचा जन्म एका कलाकार कुटुंबात झाला असून अभिनयाचे धडे तिला घरातूनच मिळालेले आहेत. श्रिया ही मराठी कलाविश्वातील अतिशय देखणी, सुंदर व हुशार अभिनेत्री म्हणून ओळखली जाते. आघाडीच्या अभिनेत्रींपैकी ती एक नसली तरीही आजही ती प्रसिद्धीच्या शिखरावर आहे असे म्हणायला हरकत नाही. परंतु मिळालेल्या माहितीनुसार अभिनेत्री shriya pilgaonkar ही एका सुंदर मराठी अभिनेत्याच्या प्रेमात असून ही लवकरच डिसेंबरमध्ये लग्नगाठ बांधणार अशी चर्चा देखील आता सोशल मीडियावर वाऱ्यासारखी पसरताना दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्ही अभिनेते sachin pilgaonkar आणि सुप्रिया पिळगावकर यांच्या जावयाला बघण्यात उत्सुक आहात का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि अजून तरी marathi kalawishva या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.